नमस्कार. तर मंडळी, मी आज घरच्या घरी पनीर तयार करून पनीरची भाजीसुद्धा बनवून दाखवली आहे. तर बाहेरचं किती दिवसाचं असेल काय असेल त्याऐवजी आपण घरच्या घरी पनीर तयार करून हे पनीरची भाजी बनवणार आहोत. तर ती मी कशी बनवली आहे ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. अगदी आपल्या घरी ताजी ताजी तयार झालेली पनीर बघू शकता तुम्ही, किती फ्रेश आणि व्यवस्थित अशी ही पनीर घरच्या घरी तयार झाली आहे. तर ही मी कशी बनवली आहे ह्याची लिंकसुद्धा मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर बघा मी काय काय घेतलं आहे. टोमॅटो, कांदा, आलं लसूणची पेस्ट, वाटण, एव्हरेस्टचा पनीर मसाला, थोडी ग्रेव्ही बनवली आहे मगजबी आणि काजूबीची, कोथिंबीर, पनीर. तर मटार मी थोडे बॉईल करून घेतले आणि पनीर थोडं तेलावरती परतून घेतलं. कच्च्या पनीरपेक्षा, कच्चं म्हणजे थोडं असंच ठेवल्यापेक्षा थोडं आपण तेलात परतून घेतल्यावर छान असं स्वाद आणखीन वाढतो. तर बघू शकता तुम्ही, मी असं थोडंसंच घातलं आहे तेल, जास्त नाही. तर ते तळून आपण साईडला ठेवलं. आता तेलामध्ये मी जिरं, हिंग, मोहरी माझी संपली असल्यामुळे मी नाही घातली, तुम्ही घाला. तर आलं लसूण पेस्ट घालणार आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हळद, टोमॅटो प्युरी, डायरेक्ट लसूण लालसर झाल्यावर टोमॅटो घातल्यावर ते बाहेर चुरचुरचूर उडतं, त्याऐवजी थोडीशी हळद घातल्यानंतर टोमॅटो घालायचा, जेणेकरून तेल बाहेर उडत नाही, व्यवस्थित असं छान शिजतं टोमॅटो. तर तुमच्या आवडीनुसार जे तुमच्याकडे असेल ते लाल तिखट, संडे मसाला, एव्हरेस्टचा मसाला, साधा मसाला, जसं आपल्याला आवडीप्रमाणे तो लाल मसाले वापरून घेऊया थोडेसे. आणखीन माझ्याकडे आहे शाही पनीर मसाला आहे, तो मी यूज करणार आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर टोमॅटोची प्युरी, मगजबी आणि काजूबी थोडेसे मी पाण्यात भिजत घातले होते आणि ते मिक्सरला वाटून घेतले. आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे थोडंसं, त्यात गरम मसाला घालून वाटून घेतला आहे. वाटतानाच थोडा गरम मसाला घातला आहे. कांदा थोडा लालसर रंगावरच तळून घेतला होता.
व्यवस्थित मिक्स झाल्यावर ही तयार केलेली प्युरी आपण त्यात ॲड करूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून ते तेलामध्ये थोडंसं परतलं जाईल. तर दोन तीन मिनटं असं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत कडेला आपण असं चमच्याने फिरवून घेऊया. छान असं झालं आहे. तर मी त्यात मटर घालणार आहे बॉईल केलेले मस्त. परत एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती दाटसर अशी मस्त ग्रेव्ही तयार झाली आहे. तर कोथिंबीर घालणार आहे. पनीर तर आपला घरचा असल्यामुळे थोडा आपण परतून पण घेतला आहे तेलावर, त्याला काही जास्त शिजायची गरज नाही, त्यामुळे मी शेवटी घालणार आहे ते. तर चवीपुरतं मीठ पण घालून घेते अगोदरच आणि झाकण ठेवून परत एक अशी उकळी काढून घेते. आणि हे पनीर घरी केल्यामुळे थोडे एवढे त्याचे तुकडे थोडेसे असे विस्कटतात, अगदी ठोकळेच्या ठोकळे राहत नाहीत, थोडे हे होतात. बाहेरून आणलेलं का तर मिक्स असेल, पण आपल्या घरातल्या घरात बनवल्यावर काही मिक्स नसतं, त्यामुळे ते तसं होतं. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर ही भाजी माझी तयार झाली आहे पनीरची. तर बाहेरचं घेऊन येण्यापेक्षा आपण घरच्या घरी अर्धा लिटर एक लिटरमध्ये जेवढा आपल्याला किती माणसाचा हवा आहे त्या पद्धतीने पनीर घरच्या घरी बनवायला खूप सोपं आणि ताजं फ्रेश आपल्याला भेटणार आहे. तर मी बनवलेलं पनीर आणि पनीरची भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशीच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या भागात. धन्यवाद.